अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे आषाढी एकादशी. 2024मधले 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी सर्व एकादशी पेक्षा ह्या एकादशीचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षाचे 24 एकादशी असतात, पण आषाढी एकादशीचं खूप मोठं महत्त्व असतं. वारकरी संप्रदाय हे आषाढी एकादशीसाठी महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून आपली चलत वारी करून आषाढी एकादशीला पंढरपूरला आपल्या माऊलीच्या दरबारी पोहोचत असतात. ह्या एकादशीच्या दिवशी खूप असं अनेक महत्त्व आहेत. सगळ्या देवी देवतांचं एक रूप होतात तो दिवस म्हणजे आषाढी एकादशी. म्हणून ह्या दिवशी जो मनुष्य उपवास करतात, भगवान विष्णूची सेवा करतात, काही दानधर्म करतात, मंत्रजप करतात, हरिपाठ करतात, तितकेच जास्त पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणून ह्या दिवशी ह्या आषाढी एकादशीला अनेक महत्त्व आहेत. तसेच ह्या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हणतात. देवशयनी एकादशी म्हणजे ह्या एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी म्हणजे भगवान विष्णू निद्रा अवस्थेमध्ये जातात, म्हणजे ते झोपी जातात. मग आपल्या भाषेमध्ये म्हणायचं गेलं तर ते देव झोपी जातात आणि देव उठणी एकादशीला ते उठतात अशी मान्यता आहे. म्हणून ह्या काळामध्ये चातुर्मासमध्ये आपण कोणते लग्न, मुंज, काही शुभ कार्य काही सुरू करत नाही, कारण देव झोपलेले असतात अशी मान्यता आहे. ह्या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे दानधर्म करायचा आहे, मंत्रजप करायचा आहे. जेवढे शक्य होईल तेवढं आपल्या गोरगरिबांना दान द्यायचं आहे. असे केल्याने आपल्यावर भगवान श्रीहरीची कृपा आशीर्वाद तर प्राप्त होतेच आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. ह्या दिवशी जे मंत्र जप करतो, जे दानधर्म करतो, त्याचे 1000 पटीने पुण्य प्राप्त होत असते. आता दानधर्म देण्यामध्ये असं काही जास्त आपली यथाशक्ती आपली परिस्थिती असेल तर एखाद्या गोरगरिबांना आपण वस्त्र देऊ शकता. जर ते शक्य नसेल तर आपण एका मंदिरामध्ये जाऊन काही केळीचं दान देऊ शकता, पिवळी मिठाई देऊ शकता, पिवळे लड्डू देऊ शकता. अशा कोणत्याही वस्तू असू द्या, आपण थोडं का होईना ह्या दिवशी आपल्या हातामधून दानधर्म झालंच पाहिजे.
बघा, आता आपल्या घरामध्ये तुमचं काही व्यापार वृद्धी होत नसेल, तुम्हाला नोकरीत प्रमोशन भेटत नसेल किंवा धनप्राप्ती तुमच्या घरामध्ये होत नसेल, ह्या सगळ्या धनप्राप्ती विषयीच आज मी उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीपासनं हे उपाय तुम्ही करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल होईल. फक्त हे 40 दिवसाचा उपाय आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही चातुर्मासमध्ये 4 महिने पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला चातुर्मासमध्ये 4 महिने करणं शक्य नसेल तर तुम्ही हे 40 दिवस आवर्जून ही सेवा करा, बघा तुमच्या जीवनात काय बदल होईल. आषाढी एकादशीपासनं आपल्याला संकल्प करायचा आहे. आषाढी एकादशीपासनं आपल्याला संकल्प कसं करायचं ते मग आपल्याला सोपी पद्धत आहे. हातात थोडं पाणी घ्यायचं आहे आणि आपलं नाव गोत्र सांगायचं आहे आणि आपण 40 दिवसाची ही भगवान विष्णूची सेवा करत आहोत असं सांगून आपल्या जे काही कामना आहे ते बोलायचं आहे आणि आपली इच्छा आहे ते बोलायचं आहे आणि ते पाणी एका तामणात सोडून द्यायचं आहे. मग आपल्याला 40 दिवस कोणती सेवा करायची म्हणजे आपल्याला विष्णू सहस्त्रनाम हे 40 दिवस लगातार आपल्याला वाचायचं आहे. तुम्ही ही दररोज एकच वेळ ठरवून घ्या, सकाळी किंवा संध्याकाळी, रात्री झोपताना तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळेस म्हणू शकता. त्यावेळेस जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी झोपताना सुद्धा एक दिवा अगरबत्ती आणि दिवा लावून देवासमोर बसून तुम्ही म्हणू शकता. कोणी स्त्रीही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात, मुलं मुली कोणीही करू शकतात. विष्णू सहस्त्रनाम भगवान श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होत नसेल, धन येते येते टिकत नसेल, आपल्या व्यापारामध्ये जर वृद्धी होत नसेल, मनासारखं काही घडत नसेल, मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल तर तुम्ही ही संकल्पयुक्त विष्णू सहस्त्रनामाची सेवा सुरू करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती अद्भुत चमत्कार भेटेल. बघा, संकल्पयुक्त सेवा ही अलग असते. संकल्प म्हणजे आपण संकल्प केलेला आहे, आपली इच्छा देवाला सांगितलेलं आहे आणि आपल्याला ते संकल्प ते सातत्य राहतं. म्हणून संकल्पयुक्त सेवा हे लवकर आपली लवकर फलित होते. म्हणजे जी सेवा करतो त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होते. म्हणून संकल्प करून जी सेवा आपण करतो त्या संकल्प करून केलेल्या सेवामध्ये खंड पडत नाही. आता लेडीज असतात त्यांना 4-5 दिवसाचे खंड पडतात, पण पुढे ते 5 दिवस सोडून कंटिन्यू आपण करू शकता.
म्हणून कोणतीही सेवा करताना संकल्प करून जर जी सेवा आपण करतो ती सेवा पूर्ण त्याचं फळ प्राप्त होतं आणि त्याचं पुण्य पण लवकर प्राप्त होतं आणि आपली इच्छा पण लवकर पूर्ण होतात. जर संकल्प न करता जर आपण सेवा केली तर त्याचे अर्ध पुण्य आपल्याला भेटतं, अर्धच फळ त्याचं भेटतं. म्हणून आपण काही विशेष कामनासाठी जर आपल्याला सेवा करायची असेल तर संकल्प करूनच सेवा केलेली लवकरात लवकर फलित होते. तुम्ही ही विष्णू सहस्त्रनामाची 40 दिवसाची सेवा करून पहा आणि जर पुढे तुम्हाला चातुर्मासमध्ये तुम्ही 4 महिने देवउठणी एकादशीपर्यंत तुम्ही विष्णुशास्त्राचं पाठ करत राहा आणि संकल्प करून तुम्ही 40 दिवसाची ही सेवा करून पहा. बघा तुमच्या जीवनामध्ये व्यापार वृद्धी होणार, नोकरीत प्रमोशन होणार, धनप्राप्ती होणार, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची अखंड तुमच्यावर कृपा राहील. भगवान विष्णूची सेवा केल्याने माता लक्ष्मी आपोआप आपल्या घरामध्ये येते. माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहते. भगवान विष्णूची सेवा केली तर माता लक्ष्मी कधीही आपल्यावर रुष्ट होत नाही. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.